मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाचे तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकावरती मेसेज करा व या आमच्या शालेय स्पर्धा परीक्षेच्या ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा अभ्यासणार आहोत. तर सर्वप्रथम चला पाहूया, उतारा या ठिकाणी आपल्याला अभ्यासावायचा आहे. तर आपण सर्वप्रथम काय करू, या उतार्याखालील 5 प्रश्नांची प्रश्न अभ्यासू, म्हणजे जेणेकरून आपण ज्यावेळेस या उतार्या वाचन करू त्यावेळेस असं आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती काय विचारलेले आहेत प्रश्न. पहिला प्रश्न काय आहे? अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात इंग्लंडचा सरसेनापती कोण होता? अमेरिकेचं जे इंग्लंडसोबत युद्ध झालं त्या युद्धामध्ये इंग्लंडचा सरसेनापती कोण होता? पर्याय ए वॉरन हेस्टिंग, पर्याय बी प्रशासकीय अधिकारी, पर्याय सी कॉर्नवॉलिस, पर्याय डी पिट्स. चार पर्याय दिलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न काय आहे? कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून कोठे पाठविण्यात आले? A Ireland, B America, C Bharat आणि डी जपान. प्रश्न क्रमांक 3 पहा. प्रश्न क्रमांक 3 का आहे? कोणत्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरलला 2 अधिकार देण्यात आले? Council Act, Yorktown Act, Pitt's India Act, यापैकी सर्व. यापैकी सर्व. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, कॉर्नवॉलिसची नियुक्ती दुसऱ्या वेळी केव्हा झाली? ए 1781, बी 1786, सी 1805, डी 1789. प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, कॉर्नवॉलिस समोर कोणते आव्हान नव्हते? कोणते आव्हान नव्हते? ए, समाधानकारक भूमिकर व्यवस्था निर्माण करणे. बी, कंपनीचा व्यापार विभागाची पुनर्रचना. सी, शिक्षण क्षेत्रामध्ये बदल करणे. डी, कार्यक्षम व प्रमाणिक न्याय पद्धतीची निर्मिती. यापैकी कोणते आव्हान त्याच्यासमोर नव्हते? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण या उतार्याखालील 5 प्रश्न आणि त्यांचे पर्यायाचं वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, हा उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला या ठिकाणी नेमकं आपल्याला तर माहिती झाले की या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. आता आपण उतारा वाचन करू, म्हणजे आपल्या लक्षात येईल की या 5 प्रश्नांची उत्तर आपल्याला सांगता येतील. का आहे? चार्ल्स कॉर्नवॉलिसचा जन्म इंग्लंडच्या उमराव घराण्यात 1738 मध्ये झाला. अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात पहा, अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात तो इंग्लंडचा सरसेनानी होता, म्हणजे तो सरसेनापती होता. कोणाचा? इंग्लंडचा. कोण? चार्ल्स कॉर्नवॉलिस. परंतु पराभूत झाल्याने कॉर्नवॉलिसने यार्क टाउन येथे अमेरिकन सैन्यासमोर शस्त्र ठेवले. 1781 त्यानंतर त्याची नियुक्ती आयर्लंडमध्ये झाली. 1786 मध्ये कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून भारतात पाठवण्यात आले. कधी? 1786ला त्याला गव्हर्नर जनरल म्हणून भारतात पाठवण्यात आले. त्यावेळी पीट्सच्या कायद्यात, कोणत्या कायद्यात? पीट्सच्या कायद्यात दुरुस्ती करून गव्हर्नर जनरलला 2 खास अधिकार बहाल करण्यात आले. 2 खास अधिकार बहाल करण्यात आले. कोणते? एक म्हणजे सेनापतीचा अधिकार. कोणता? सेनापतीचा. दुसरा, विशेष प्रसंगी कॉर्नवॉलिसला बहुमताला दूर सारण्याचा अधिकार होय. दुसरा अधिकार विशेष प्रसंगी, एखाद्या प्रसंगी जर एखाद्या गोष्टीचं बहुमत जर झालं, यांच्या विरोधात चाललंय असं वाटलं तर ते बहुमत नाही असं करायचं, म्हणजे हे करायचं, सांगायचं की हे आम्ही मान्य करणार नाही, म्हणजे बहुमताला दूर सारण्याचा अधिकार. हे 2 अधिकार त्याला पीट्सच्या कायद्यानुसार देण्यात आले. एक, समाधानकारक भूमिकर व्यवस्था निर्माण करणे, कार्यक्षम व प्रमाणिक न्याय पद्धतीची निर्मिती आणि कंपनीच्या व्यापार विभागाचे पुनर्रचना अशी आव्हानात्मक कामे कॉर्नवॉलिस समोर होती. कोणकोणती होती पहा. भूमिकर व्यवस्था निर्माण करणे, कार्यक्षम प्रमाणिक न्याय प्रणालीची व्यवस्था निर्मिती आणि पुढचं कंपनीच्या व्यापारविषयक पुनर्रचना ही आव्हानात्मक कामे कॉर्नवॉलिसच्या समोर होती.
वॉरन हेस्टिंगने स्थापन केलेल्या प्रशासकीय व्यवस्थेच्या आधारावरच कॉर्नवॉलिसने पुढील कार्य केले. ही व्यवस्था 1858 पर्यंत कायम होती. गव्हर्नर जनरल म्हणून कॉर्नवॉलिसची भारतातील कारकीर्द 1776 ते 1783 अशी आहे. त्यानंतर 1805 मध्ये पुन्हा एकदा कॉर्नवॉलिसची नियुक्ती झाली भारतामध्ये गव्हर्नर जनरल म्हणून. पुन्हा 1805ला आणखी कॉर्नवॉलिस आला, पण यावेळी त्याला प्रशासनाची संधी मिळाली नाही, कारण त्याने 1805 मध्ये त्याचा मृत्यू झाला. 1805 मध्येच आला आणि लगेच त्याचा काय झाला? मृत्यू झाला. तर पहा, आपण 5 प्रश्न त्यांचे पर्याय वाचन करून उतारा वाचन केल्यामुळे आपल्याला काय लक्षात आलं की यातल्या बऱ्याचशा प्रश्नांची म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहेत. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? अमेरिकन स्वातंत्र्य युद्धात इंग्लंडचा सरसेनापती कोण होता? पहिल्याच ओळीत दिलेला आहे चार्ल्स कॉर्नवॉलिस. वॉरन हेस्टिंग होता का? नाही. तर कॉर्नवॉलिस, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येते. छान, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी हे उत्तर देत आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 का आहे? कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून कोठे पाठविण्यात आले? कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून कोठे पाठविण्यात आले? तर 1786 मध्ये कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून भारतात पाठविण्यात आले. तो अमेरिकेमध्ये तर सरसेनानी होता, सेनापती होता. जपान तर त्याचा उल्लेखच नाही उतार्यात. आयर्लंड आहे, पण आयर्लंडमध्ये काय दिले? परंतु पराभूत झाल्याने कॉर्नवॉलिसने यार्क टाउन येथे अमेरिकन सैन्यासमोर शस्त्र ठेवले. त्यानंतर त्याची नियुक्ती आयर्लंडमध्ये झाली. आयर्लंडमध्ये काय झाली? तर तो सरसेनानी म्हणूनच गेला तिथं आणि भारतामध्ये तो गव्हर्नर जनरल म्हणून आला. आपल्याला गव्हर्नर जनरल म्हणून कोठे पाठवण्यात आले? भारतात. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3 पहा. प्रश्न क्रमांक 3, कोणत्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरलला 2 अधिकार देण्यात आले? कौन्सिल ऍक्ट नुसार का? नाही. यॉर्क टाउन ऍक्ट नाही. तर पिट्स इंडिया ऍक्ट या कायद्यानुसार त्याला 2 अधिकार, विशेष अधिकार देण्यात आले. कुणाला? गव्हर्नर जनरलला. कोणकोणते? सर सेनापतीचा अधिकार आणि दुसरा म्हणजे विशेष प्रसंगी कौन्सिलच्या बहुमताला दूर सारण्याचा अधिकार. हे 2 अधिकार त्याला पिट्स इंडियाच्या ॲक्टनुसार देण्यात आलेले होते. पुढचा प्रश्न, कॉर्नवॉलिसची नियुक्ती दुसऱ्या वेळी केव्हा झाली? तो दुसऱ्या वेळी, पहिल्या वेळी 1776 ते 1783 पहिली नियुक्ती, त्यानंतर दुसऱ्या वेळी तो 1805 मध्ये आला आणि लगेच त्याचा मृत्यू झाला. कधी नियुक्ती झाली? 1781 का? नाही. 1786 नाही. तर 1805 साली त्याची नियुक्ती झाली दुसऱ्या वेळी. 1789 येईल का? नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, त्याची दुसऱ्या वेळी नियुक्ती 1805 साली त्याची नियुक्ती करण्यात आली होती. आलं का लक्षात? काय अवघड आहे का हो ह्याच्यामध्ये? काहीच नाही, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. उतारा एकदम पहा, इथं दिलेला आहे उतार्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे पहा. त्यानंतर पहा, गव्हर्नर जनरल म्हणून कॉर्नवॉलिसची भारतातील कारकीर्द 1776 ते 1783 अशी आहे. त्यानंतर 1805 मध्ये पुन्हा एकदा कॉर्नवॉलिसची नियुक्ती गव्हर्नर जनरल म्हणून झाली, पण ह्यावेळी त्याला प्रशासनाची संधी मिळाली नाही, कारण 1805 मध्ये त्याचा मृत्यू झाला. कारण त्याचा 1805 मध्ये काय झाला? मृत्यू झाला. आणि त्याच्या वरच्या प्रश्नाचं उत्तर हो का इथं आहे. पीट्सच्या कायद्यात दुरुस्ती करून गव्हर्नर जनरलला दोन खास अधिकार बहाल करण्यात आले. एक म्हणजे सेनापती. कोणत्या कायद्यात? पीट्सच्या कायद्यात दुरुस्ती करून दोन अधिकार देण्यात आले. आलं? कोणत्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरलला दोन अधिकार देण्यात आले असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर कोणत्या कायद्यानुसार? पीट्स इंडिया या कायद्यानुसार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा आणि शेवटचा पाचवा प्रश्न काय आहे पहा. कॉर्नवॉलिस समोर कोणते आव्हान नव्हते? ए, समाधानकारक भूमिकर व्यवस्था निर्माण करणे. बी, कंपनीचा व्यापार विभागाची पुनर्रचना करणे. सी, शिक्षण क्षेत्रामध्ये बदल करणे. डी, कार्यक्षम व प्रमाणिक न्याय पद्धती निर्मिती. तर या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे त्याच्याकडे कोणकोणते एक हे नव्हते. तर पहा, एक समाधानकारक भूमिकर व्यवस्था, कोणते आव्हान होते? कॉर्नवॉलिसच्या बहुमताला दूर करण्याचे. आणि पुढं काय दिले? एक समाधानकारक भूमिकर व्यवस्था निर्माण करणे, कार्यक्षम व प्रमाणिक न्याय पद्धती निर्मिती आणि कंपनीच्या व्यापार विभागाचे पुनर्रचना अशी आव्हानात्मक कामे कॉर्नवॉलिसच्या समोर होती. कोणती होती? आपल्याला प्रश्न होता कोणती नव्हती, आणि इथं कोणती होती? मग भूमिकर व्यवस्था निर्माण करण्याची होती, कार्यक्षम प्रमाणिक न्याय पद्धती निर्मिती करण्याची होती, कंपनीच्या व्यापार विभागाचे पुनर्रचना अशी आव्हानात्मक कामे त्याच्या समोर होती. मग आता चार पर्यायापैकी हे तीन होते, तर नव्हते कोण? पहा, कॉर्नवॉलिस समोर कोणते आव्हान नव्हते? समाधानकारक भूमिकर व्यवस्था निर्माण करण्याचे आव्हान होते, आपल्याला इथं नव्हते दिले, बरोबर आहे का? त्यानंतर बी, कंपनीच्या व्यापार विभागाची पुनर्रचना हेही आव्हान त्याच्यासमोर होते. शिक्षण क्षेत्रामध्ये बदल करणे हे काही उतार्यामध्ये दिलेलं नाही. तर 4 काय आहे? कार्यक्षम प्रमाणिक न्याय पद्धती हेही आव्हान त्याच्यासमोर होते. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, शिक्षण क्षेत्रामध्ये बदल करणे हे आव्हान त्याच्यासमोर नव्हते. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचे 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तर योग्य आलेली आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, असाच अभ्यास करत चला. चला, आपली नवोदय प्रवेश परीक्षा 2025 ची जी परीक्षा आहे ती आहे 18 जानेवारी 2025 रोजी आहे आणि त्याचे प्रवेश फॉर्म भरण्याची तारीख 16 जुलै ते 16 सप्टेंबर आहे. 16 सप्टेंबरपर्यंत फॉर्म भरा. ज्यांनी भरलेले नाही त्यांनी परीक्षा फॉर्म भरून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. सराव करत चला. प्रत्येक मी जे घटक शिकवतो त्या घटकावर जे तुमच्याकडे असलेल्या पुस्तकात अधिकाधिक प्रश्नांचा सराव करत चला. गणित शिकवत असलो, नफा तोटा चालू आहे तर नफा तोटा तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील प्रश्न सोडवा. उतारे आहेत तर तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्याच्यातले उतारे सोडवा. बुद्धिमत्तेचे प्रश्न जे घटक चालू आहे त्याचे बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवा. आलं? चला या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe. Yash Parge या चॅनलला लाईक करा. या चॅनलवरती तुम्हाला 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 5वी नवोदय या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या या ठिकाणी मागील तासिका तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावर खूप सराव घेतलेले या ठिकाणी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.